वटसावित्रीच्या सणानिमित्त द्वारकाधीश फोटो स्टुडिओ घेऊन येत आहे एक खास ऑफर. दिनांक सहा जून ते अकरा जून पर्यंत वटसावित्री फोटोशूट सुरू होणार आहे. यामध्ये अडीचशे रुपयांचा फोटो आता मिळणार फक्त दोनशे रुपयांना. चार फोटो काढल्यासोबतच मिळणार एक फोटो फ्रेम अगदी फ्री. वटसावित्रीच्या या भव्य सेटवर फोटो काढण्यासाठी आजच अपॉइंटमेंट घ्या द्वारकाधीश फोटो स्टुडिओ येथे. पत्ता: सोनाली हॉटेल समोर, शिरगावे कॉम्प्लेक्स. वेळ सकाळी दहा ते सायंकाळी आठ पर्यंत. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शहाण्णव अठरा पंच्याण्णव. ऑफर फक्त पाच दिवस. आजच भेट द्या द्वारकाधीश फोटो स्टुडिओ, अविस्मरणीय क्षणांचे सोबती.
New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील प्रियदर्शनी कॉलनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं गटारी बांधण्याचं काम सुरू आहे. रविवारी मुदाळे घर ते कट्टीकर घर या भागातील गटार बांधण्यासाठी चर काढण्याचं काम सुरू होतं. यावेळी नागरिकांनी रस्त्याच्या कडेच्या जुन्या झाडाच्या परिसरात जमीन ठिसूळ आहे, त्यामुळे मोठी चर काढल्यास झाडाला धोका संभवत असल्याने झाडाजवळ मर्यादित चर काढावी, झाडाच्या फांद्या छाटण्याबाबत पूर्वसूचना दिली होती. तरीही मक्तेदारानं जेसीबीच्या साहाय्याने मोठीच्या मोठी चर काढली. त्यात रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे या चरीमध्ये पाणी साचून राहिल्यानं जुनं झाड कोसळलं. ते झाड रस्त्यावर असलेल्या अभिजित बडवे यांच्या चारचाकी गाडीवर आणि ईश्वर गुंदेजा यांच्या घरावर पडलं. रात्रीतून झाड पडल्याचा मोठा आवाज झाल्यानं नागरिक जागे झाले. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झाली नाही, मात्र चार चाकीचं मोठं नुकसान झाले. सकाळी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी येऊन रस्त्याच्या आडवं पडलेलं हे झाड बाजूला करेपर्यंत या मार्गावरील वाहतूक ठप्प होती. दोन तासांनी झाड बाजूला केल्यावर वाहतूक पूर्ववत सुरू झाली.